बीड जिल्ह्यातल्या मस्साजोगचे माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानं संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणातील आरोपींना राजकीय अभय असल्याचा आरोप होतोय. याच पार्श्वभूमीवर या प्रकरणातील आरोपींपैकी तिघांना अटक झाली असली तरी इतर आरोपी मोकाट असल्यानं पोलिसांवर टीका होत होती. पण आता पोलिसांनी या प्रकरणातील चौथ्या आरोपीला अटक केली आहे. विष्णू चाटे असं या आरोपीचं नाव आहे. याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी बीड जवळ पाठलाग करून अटक केली आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या अनुषंगाने आज आपण या गुन्ह्यातील प्रमुख आरोपी विष्णू चाटे यांना बीड संभाजीनगर या हायवेवरती ताब्यात घेतलेला आहे. त्यांचा पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे. आतापर्यंत या प्रकरणामध्ये 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले आणि विष्णू चाटे या प्रमुख आरोपींना आपण ताब्यात घेतलेले आहे. सदर विष्णू चाटे या आरोपीचा शोध घेण्यासाठी आपण पुणे शहर, नाशिक शहर परिसर आणि संभाजीनगर या भागामध्ये आपण वारंवार त्याचा पाठलाग करत होतो आणि आज अखेर त्याला आपल्याला ताब्यात घेण्यामध्ये यश आलेले आहे. उर्वरित आरोपींचा शोध घेण्यासाठी आपली 3 पथके कार्यरत आहेत आणि ती राज्यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये त्याचा शोध घेत आहे. विष्णू चाटे यांच्यावरती खंडणीचा देखील गुन्हा दाखल आहे आणि या सरपंचाच्या खुनाच्या हत्येमध्ये देखील त्यांचा प्रमुख सहभाग आहे.
विष्णू चाटे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा माजी तालुका अध्यक्ष आहे. छत्रपती संभाजीनगर इथून बीडकडे येत असताना बीड शहराजवळच्या लक्ष्मी चौकात स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पाठलाग करून चाटे याला अटक केली आहे. त्यामुळे आतापर्यंत अटक करण्यात आलेल्या आरोपींची संख्या 4 वर पोहोचली असून अजूनही 3 आरोपी फरार आहेत. विष्णू चाटे याच्यावर सरपंच देशमुख यांच्या हत्येचा कट रचल्याचा आरोप आहे. तसंच पवनचक्की कंपनीला खंडणी मागितल्याप्रकरणीही चाटे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर पोलिसांनी विष्णू चाटे याच्यासह इतर 6 जणांवर हत्येचा गुन्हा नोंदवला होता. तसंच पवनचक्की कंपनीच्या तक्रारीनंतर राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचे अत्यंत निकटवर्तीय वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि अन्य एका आरोपी विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल केला होता. सदर खंडणी प्रकरण आणि हत्या प्रकरणाचा परस्पर संबंध असल्याचं उघड झालंय. कारण पवनचक्की कंपनीच्या कार्यालयाबाहेर झालेल्या वादातून संतोष देशमुख यांची सोमवारी दुपारी निर्घृण हत्या करण्यात आली होती. पवनचक्की कंपनी बाहेर झालेल्या मारहाणीचा राग मनात ठेवून आरोपींनी सरपंच देशमुख यांचं अपहरण करून खून केल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान सरपंच हत्या प्रकरणात 4 आरोपींना अटक करण्यात आली असली तरी अद्याप 3 आरोपी फरार आहेत. यामध्ये सुदर्शन घुले याचाही समावेश आहे. सुदर्शन घुले हा वाल्मिक कराड याच्या जवळचा व्यक्ती म्हणून ओळखला जातो. त्यामुळे इतर आरोपींना पोलीस कधी पकडतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि लोकमत.कॉमला सबस्क्राईब करा. Bureau report, Lokmat.com.